Beed मध्ये सरपंचाची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुखांच्या हत्येनं मराठवाडा हादरलेला आहे. खंडणी प्रकरणातून हत्या झाल्याचा पोलिसांनी संशय व्यक्त केलाय आणि हत्या प्रकरणात बड्या राजकीय नेत्याचा हात असल्याचीही चर्चा सुरू आहे. धनंजय मुंडेंच्या विश्वासू नेत्यावर हत्येचा संशय व्यक्त केला जातोय. राजकीय नेत्यांकडून सखोल चौकशीचीही मागणी केली जाते. Beed जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं मराठवाडा हादरून गेलाय. पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात झालेल्या वादातून देशमुख यांची हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात बड्या राजकीय नेत्यांचे कनेक्शन असल्याचा आरोपही होऊ लागलाय. तर या हत्या प्रकरणात संशयित म्हणून वाल्मिक कराडांचं नाव समोर येत आहे. हे Walmik Karad कोण आहेत हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Walmik Karad हे Dhannajy Munde यांचे विश्वासू निकटवर्तीय मानले जातात. Dhannajy Munde भाजपमधून राष्ट्रवादीत आल्यापासूनच ते सोबती आहेत. परळीतल्या राष्ट्रवादीच्या प्रत्येक राजकीय घडामोडीमध्ये वाल्मिक कराडांचा सहभाग असतो. धनंजय मुंडेंच्या 2019 आणि 2024च्या निवडणुकीसाठी जबाबदारी वाल्मिक कराडांवर सोपवण्यात आली होती. परळी नगर परिषदेत गटनेते म्हणून कराड यांचं काम आहे.
Zee 24 Taas.